बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू? पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. याच्यातच आमची एक वाक्यता दिसते. कोण? ठीक आहे, जाऊ. अजिबात परत घेणार नाही. पुढे.
आज YB Chavan centre येथे महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. लोकसभेच्या निकालानंतर पहिल्यांदाच ही पत्रकार परिषद पार पडली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांना अतिशय गमतीदार उत्तरं दिली. उद्धव ठाकरे असे काही उत्तर देत होते की मंचावर उपस्थित शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांना तर हसू आवरतच नव्हते, परंतु पत्रकार देखील जोरजोरात हसत होती. त्यामुळे सभागृहात हशाच हशा पिकला होता. नेमकं पत्रकारांनी ठाकरेंना काय प्रश्न विचारली आणि त्या प्रश्नाला ठाकरेंनी कशी गमतीशीर उत्तरं दिली ते पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत, काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. तुमच्या मते कोण मोठा भाऊ आहे, कोण छोटा भाऊ आहे?
हे पहा, या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय? याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
रवी राणा असं काही म्हणतायत की उद्धव ठाकरे जे ते भविष्यामध्ये मोदींसोबत दिसतील, एनडीए सोबत दिसतील.
कोण?
रवी राणा.
ठीक आहे, जाऊ.
Just to continue with the same issue, why this kind of a narrative is being definitely created की उद्धव ठाकरे हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील? We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
एक नॅरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न
अरे तुम्ही नॅरेटिव्ह तुम्ही खरेटिव्ह वरती या आता.
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहे बांद्रातून किंवा जिथे त्यांना जास्त मुस्लिम मतं पडले त्या ठिकाणाहून इलेक्शन लढतील.
वाराणसीतून.
तुम्हाला जे लोक सोडून गेली आहेत, यापूर्वी दोन गट झाल्यानंतर तुमच्या बरोबरची लोक काही सोडून गेली, ते
अजिबात परत घेणार नाही.
पुढे.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, तुम्ही सर्वाधिक जागा लढवण्यामध्ये यशस्वी झालात की म्हणजे स्वतःकडे घेण्यामध्ये, पण तरी सुद्धा तुमच्यापेक्षा तुमच्या मित्रपक्षांचा परफॉर्मन्स अधिक सगळ्यात चांगला राहिला काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा.
सांगू का? एक जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही, Pawar साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही.
Uddhav Thackeray जी ने तो साफ कर दिया कि जो लोग छोड़ के गए थे उनको हम साथ में नहीं लेंगे, लेकिन आप क्या करेंगे? आपके भतीजे या उनके लोग फिर से आते तो आप साथ में लेंगे या नहीं लेंगे?
काय?
जरा परत सांगा ना.
तो उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए हैं उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
बघा याच्यामध्ये एक एक, सॉरी Pawar साहेब, एकच मिनिट, <laughs> नहीं एक ही मिनट. ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है,
इवन चंद्रबाबू के लिए भी.
चंद्रबाबू जी के लिए भी बंद है.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.